Jammu काश्मीरमधील पहलगाम इथं पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याचा सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आज कणकवली पटवर्धन चौकात तीव्र स्वरूपात निषेध केला. यावेळी पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवून तो जाळण्यात आला. यावेळी मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद, एक दो एक दो पाकिस्तान को फेक दो, केंद्र सरकार हाय हाय अशा घोषणा देऊन शिवसैनिकांनी परिसर दणाणून सोडला. माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार परशुराम उपरकर, जिल्हाप्रमुख संदेश पारकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, महिला जिल्हाप्रमुख नीलम पालव, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन छेडण्यात आलं. शिवसेना नेते आणि शिवसैनिकांनी हाताला काळ्या फिती बांधून हल्ल्याचा निषेध नोंदवला. तसंच या अतिरेकी हल्ल्यात मृत पावलेल्या नागरिकांसाठी 2 मिनिटं स्तब्ध उभे राहून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
सिंधुदुर्ग जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने निषेध केला. त्याचबरोबर या अंतर्गत सुरक्षेला सुरक्षित ठेवण्यासाठी हे सरकार कमी पडलं आहे. या सरकारचा आम्ही या कमी पडल्यामुळे निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे मंत्री आहेत ते काश्मीरमध्ये जाऊन फोटो सेशन करतात, याचा सुद्धा आम्ही निषेध करतो. महाराष्ट्रातले अनेक पर्यटक या ठिकाणी मृत्युमुखी पडले आहेत. आज अनेक लोकांना तिथं येण्यासाठी सुद्धा हे आहेत, परंतु हे फोटो सेशन करतात. या सगळ्या गोष्टींचा आम्ही शिवसेनेतर्फे निषेध व्यक्त करतो.
यावेळी कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर, तालुका प्रमुख प्रथमेश सावंत, उपजिल्हा प्रमुख बंडू ठाकूर, तालुका संघटक राजू राठोड, शहर प्रमुख रुपेश नार्वेकर, राजू शेटे, महेश कोदे, बंडू चव्हाण, अनुप वारंग, माधवी दळवी, संजना कोलते, दिव्या साळगावकर, धनश्री मेस्त्री आदींसह पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.